Pm kisan sanman nidhi yojana दोन हजार रुपयाचा विसावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जमा करण्यात आला. त्याच धर्तीवर बनलेली राज्य सरकारची नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता अद्याप शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेला नाही. त्या संदर्भात शेतकरी कमेंट्स करून विचारणा करत आहेत, तर त्या संपूर्ण प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता आपण नमो शेतकरी सन्मान निधी या योजनेच्या वेबसाईटवर जाऊ. त्या वेबसाईटवर सातव्या हप्त्याचे काही अपडेट दिले का ते बघू. तुम्हाला सर्वप्रथम गुगलवर मी गेलेलो दिसतोय, त्या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधी टाईप करायचं. वेबसाईट प्रोसेस झाल्यानंतर वरती स्क्रोल केलं की एक चौकट दिसते, तिथे नमो शेतकरी सिक्स इन्स्टॉलमेंट असं दिसतं, म्हणजेच काय नमो शेतकरीचा सहावा हप्ता. त्यावर क्लिक केलं की नमो शेतकरी योजना महाराष्ट्र असं दिसतं, त्याची सहावी इन्स्टॉलमेंट डेट असं दिसतं, त्याच्या पुढे सहावा हप्ता असं मराठीमध्ये लिहिलेलं आहे. हे ओपन करायला गेलं ओपनच होत नाही. वरती स्क्रोल केलं की खाली एक चौकट दिसते, त्यामध्ये आपल्याला बेनिफिशियरी स्टेटस चेक असं दिसतं. त्याच्यावर जर आपण गेलं, मोबाईल नंबर टाकला, आधार ओटीपी घेतला, कॅप्चा भरला, तर नंतर इनव्हॅलिड कॅप्चा असं दाखवतंय. त्याच्यानंतर खाली जर आपण गेलो तर सिक्स इन्स्टॉलमेंट डेट दिसती आहे, म्हणजे सहाव्या हप्त्याची तारीख त्या ठिकाणी दाखवत आहेत. फेब्रुवारी ऑब्लिक मार्च दोन हजार पंचवीस असं त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि सहावा हप्ता त्या ठिकाणी पडलेला सुद्धा आहे. त्याच्यानंतर खाली न्यू अपडेट आहे, त्याच्यावर जर आपण दाबलं तर तिथं पुढे काहीच प्रोसेस होत नाही, पण त्याच्या खाली जर जरा स्क्रोल केला आपण तर त्या ठिकाणी आपल्याला दिसती पाचव्या हप्त्याची तारीख, म्हणजे पाचव्या हप्त्याची तारीख दाखवलेली आहे, सहाव्या हप्त्याची तारीख दाखवलेली आहे, परंतु पुढे जो आता सातवा हप्ता पडायला पाहिजे त्या संदर्भातली कुठल्याही प्रकारची तारीख सरकारनं त्या ठिकाणी दाखवलेली नाहीये. आता या संदर्भात जेव्हा मी कृषी विभागात विचारणा केली, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी असतील किंवा तालुका कृषी अधिकारी असतील यांना विचारणा केल्यानंतर त्यांनी सरळ सांगितलं की या योजनेसंदर्भात चर्चा आहे, ही सरकारने योजना आणलेली आहे, तिचं पोर्टल आहे, तिची वेबसाईट आहे, ती योजना बंद होईल असं आम्हाला वाटत नाही, ती योजना चालू राहील. पीएम किसानचे दोन ऑगस्टला पैसे पडलेले आहेत आणि आता दहा दिवस झालेत, पण येत्या दोन चार पाच दहा दिवसामध्ये त्या संदर्भातलं सरकारकडनं अपडेट येईल आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होईल, अशा पद्धतीची माहिती ही कृषी सहाय्यक, तालुका कृषी अधिकारी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी या तीनही लोकांना मी संपर्क केला, त्यांनी त्या ठिकाणी दिलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय की Devendra फडणवीसांची एक बाईट मला आठवती, त्याच्यामध्ये ते काय म्हणाले होते की आपण शेतकऱ्यांना कर्जमाफी देणारच आहोत, परंतु सध्या शेतमालाची कंडिशन चांगली आहे, हवामान चांगलं आहे, पाऊसमान चांगलं आहे, त्याच्यामुळे आता जर आपण कर्जमाफी दिली तर आपली क्षमता संपून जाईल, त्यामुळं आपण सध्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देत नाही आहोत, तर त्यांना यांत्रिकीकरण करण्यासाठी किंवा एकंदरीत जी कृषी समृद्धी योजना आणली त्याच्या माध्यमातून दरवर्षी पाच हजार कोटी रुपयाची गुंतवणूक करतो आहोत. दर पंचवार्षिकला आपण पंचवीस हजार कोटी रुपये शेतीमध्ये गुंतवतो आहोत आणि त्या धर्तीवर एक रुपयात पीक विमा सुद्धा त्यांनी तिकडे वळवलेला आहे. म्हणून आता शेतकऱ्यांना आणि आपल्या सगळ्यांना अशी भीती वाटते की ज्या पद्धतीने एक रुपयात पीक विमा कट करून तो तुम्ही कृषी समृद्धी योजनेच्या वार्षिक पाच हजार कोटीची तरतूद करण्यासाठी वळवलेला आहे, अगदी त्याच पद्धतीनं हा नमो शेतकरी महासन्मान निधीचा पैसा त्या ठिकाणी वळवत आहात का? कारण अद्यापर्यंत कृषी विभागाला कुठलीच ऑफिशियल अपडेट आलेली नाही. त्याच्यानंतर वेबसाईट सुद्धा अपडेट करण्यात आलेली नाही. दोन तारखेला पीएम किसानचे पैसे पडलेत, दहा दिवस होऊन गेलेत, कुठलीही हालचाल त्याच्यावर झालेली नाही, कुठली बातमी त्याच्यावर आलेली नाही, कुठल्या नेत्यांना, मंत्र्यांना, आमदारांना, खासदारांना, मुख्यमंत्र्यांना त्याच्यावर स्पष्टीकरण दिलेलं नाही. याच्यावरनं शंकेची पाल चुकचुकवत आहे आणि असा मनामध्ये एक प्रश्न पडतोय की कृषी समृद्धी योजनेमध्ये जे सो कॉल्ड पाच हजार कोटी कुठं गुंतवतायत, काय त्याचं ऑडिट आहे, कुठं गुंतवला, कसा पैसा, काय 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 त्याचं काहीच माहित नाहीये. फक्त सध्या चालू असलेल्या योजना, मग ती पीक विमा असो की मग ती आता नमो शेतकरी महासन्मान निधी असो, या गिळायला हे सरकार लागलंय का असा प्रश्न निर्माण झालाय. त्याचबरोबर या नमो शेतकरी महासन्मान निधीसाठी आर्थिक तरतूद सुद्धा करण्यात आलेली नाही. त्याचबरोबर त्याचा जी आर नाही, पावसाळी अधिवेशनामध्ये त्याच्यावर चर्चा पण झालेली नाही. विशेष म्हणजे त्याच्यावरून असं वाटतंय की ही योजना ही गुंडाळतायत की काय, यांचा आर्थिक डबघाईला आलेला कारभार लाडक्या बहिणीमुळे तो सगळा शेतकऱ्यांवर खापर फोडायचं का काय, असा सुद्धा प्रश्न आहे. तुमचं मत काय ते कमेंट्समध्ये व्यक्त व्हा. येत्या पाच दहा दिवसामध्ये त्याच्या संदर्भातली डिटेल अपडेट आपल्याकडे येईल तेव्हा ती तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. तू तुर्तास थांबतो. शेतीमाती संस्कृतीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil.